इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघातील अपक्ष उमेदवार जयप्रकाश उर्फ बाळासाहेब शिवराम झोले निशाणी रिक्षा अनुक्रमांक तेरा प्रचार रॅलीस उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून गावागावातील नागरिकांनी बाळासाहेब झोले हे स्थानिक भूमिपुत्र असून माजी आमदार शिवराम झोले यांचे सुपुत्र आहेत. आम्ही सर्व गावकरी त्यांच्या पाठीशी आहोत. ज्या पद्धतीने शिवराम झोले यांनी मतदारसंघाचा विकास केला त्याच पद्धतीने बाळासाहेब झोले हे पण विकास करतील असा आम्हाला विश्वास आहे. त्यामुळे प्रचंड मताने ते निवडून येतील. आम्ही सर्व गावकरी त्यांच्या पाठीशी आहोत. इगतपुरी तालुक्यातील साकोरे, नांदगाव, आसोली, नांदूरवैद्य, बेलगाव या भागात प्रचार रॅलीला नागरिकांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला.
यांना साथ द्या. आमच्या दादा मागं होते ते इतक्या मागं.
रिक्षा.
हा, रिक्षा. गोपाळराव दादा मागं होते ते. हा, रिक्षा निशाणी याच्यावर लक्ष असू द्या.
आता रिक्षा निशाणी.
इगतपुरी तालुक्यातील भूमिपुत्र आमदार होणारे बाळासाहेब शिवराम झोले यांना बहुमतांनी विजयी करा. त्यांची निशाणी आहे रिक्षा. प्रचंड बहुमतांनी विजयी करा.
बाळासाहेब जयप्रकाश झोले. तर आमचा पूर्ण बेलगाव बेलगाव ग्रुप आपल्या त्या जय बाळासाहेब जयप्रकाश झोले यांच्यासोबत असून तर त्यांना दिनांक वीस तारीख त्यांना त्यांची निशाणी रिक्षा, त्यांना बहु प्रचंड मतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा.
रिक्षाला मतदान करायचं बरं का?
रिक्षाला निवडून द्यायचं तुम्ही सर्वांनी. हा? आपला हक्काचा आमदार स्थानिक भूमिपुत्र झाला पाहिजे.
इगतपुरी त्र्यंबक मतदारसंघातील तरुण तडफदार उमेदवार बाळासाहेब झोले अतिशय असा असणारा माणूस, त्यांचे वडील पण आमदार होते, त्याच्यामुळं त्यांना आमचा पाठिंबा आहे आणि सर्वांनी त्यांना मदत करा हेच असं मी सांगू शकतो. गणेश नाडेकर.
तालुक्यामधून बाळासाहेब शिवराम झोले येणाऱ्या निवडणुकीमध्ये वीस वीस तारखेला जी आपली मतदान होणार आहे त्या याच्यामध्ये आपल्याला बाळासाहेबांना भरघोस मताने आपल्याला निवडून आणायचं आहे आणि आपला अनुक्रमांक आहे तेरा. रिक्षा या याच्यावर आपल्याला बटन दाबून आपल्याला आपला उमेदवाराला भरघोस मतांनी निवडून द्यायचे. धन्यवाद.